पुत्री विजय विनयी भवेत पाताल भूतल व्योम चारिणी सदाचारिणी न द्रष्टुमपि शक्ता.
बाबांच्या बर्थडेचं शॉपिंग आहे.
बाबाच्या बर्थडेचं शॉपिंग ऑलरेडी झालंय.
आजी घेणार आहे.
आपण रहीमपूरच्या आजीच्या शॉपिंगसाठी चाललोय.
रहीमपूरच्या आजीला हा.
चप्पल घ्यायची.
आपण मम्मीसाठी बुक घ्यायला चाललोय.
अरे बा, मम्मीसाठी.
ठरलेलं आहे काय घ्यायचंय.
कोणी काय घ्यायचं, कोणी काय.
कोणाला काय घ्यायचं, कोणाला काय नाही घ्यायचं.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आज आहे लक्ष्मीपूजनच्या नंतरचा दिवस, नेक्स्ट डे आणि 22 ऑक्टोबर राजेशचा बड्डे आहे आज आणि आम्ही आलो आहे राजेशच्या बहिणीकडे म्हणजे माझ्या नंदेकडे. सो तिथे हे सेलिब्रेशन चालू आहे. ॲक्च्युली खूप वर्षानंतर असं झालं की आम्ही राजेशच्या बर्थडेसाठी घरी सासरी आहोत माझ्या. एक वर्ष झालेलं बड्डे, दिवाळीच्या 1 की 2 दिवस आधी राजेशचा बर्थडे आलेला, बट आज पाडव्याच्या दिवशी राजेशचा बर्थडे आहे. सो आम्ही इथे ताईंकडे आलेलो आहे आणि इथे बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे. आणि योगायोगाने माझे मम्मी पप्पा पण आज इथेच आलेले होते, एका कामासाठी ते आलेले होते आणि सो सगळेच एकत्र होतो आणि छान असा बर्थडे सेलिब्रेशन झाला ताईंच्या घरी. सो छान असं बर्थडे सेलिब्रेशन झालं, सगळे सोबत होतो, केक वगैरे कापला, सगळे एकत्र असल्यामुळे मस्त असे फोटोज व्हिडिओज आम्ही काढले, छान एन्जॉय केलं. आणि ते सगळं झाल्यानंतर जी जी आई आहेत म्हणजे माझ्या नंदेच्या सासू, त्या रामरक्षा म्हणतात प्रत्येकाच्या बर्थडेला. आम्हाला कधी हा योग आला नाही, पण योगायोगाने आज आम्ही इथे होतो तर राजेशच्या नसिबात ते होतं, तर आज त्यांनी छान राजेशसाठी बर्थडेच्या निमित्ताने रामरक्षा म्हटली.
रक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौकी करुषी श्री सीतारामचंद्रो देवता अनुष्टुप छंद सीताशक्ती श्रीमान हनुमान किलकम श्री रामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोग. अथ ध्यानम दाये राजानुभाव धृत शरधनुषं बद्ध पद्मासन संप्रीतम मध्यम पातु खरवंशी नाभिजानु वदाश्रय सुग्रीवेशा कटी पातु स्वस्तिनी हनुमत प्रभु उरु रघुत्तमा पातु रक्षाकुल विनास्कृता जानुनी सेतु कृत पातु जंगे दश मुखंतक पादौ विभीषण सीता पातु राम
बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर मी मम्मी पप्पा आलेलेच होते तर त्यांच्यासोबत नाशिकला आले. मी नेक्स्ट डे येणार होते पण योगायोगाने ते आलेलेच होते, तर राजेश म्हणाले की तू जा आजच, उद्या काय आज काय. मग मी नाशिकला आले आणि नाशिकमध्ये एंटर करताच नाशिक रोडला आल्यावर आमचं डिस्कशन झालं की मम्मी पप्पांचं कधीचं फ्रीज आणि फूड प्रोसेसर घ्यायचं चाललं होतं. मग मी म्हटलं की चला आता आपण घरी जाण्याआधी रस्त्यात क्रोमा लागतंच आहे तर आपण जाऊ, फ्रीज आणि फूड प्रोसेसर दोन्ही पण बघू. सो आम्ही घरी जाण्याआधी तिथेच क्रोमामध्ये गेलो आणि फ्रीज आणि फूड प्रोसेसर दोन्ही बघितलं. दोन्हीला वेटिंग होतं कारण आता सीझन आहे, खूप गर्दी होती क्रोमामध्ये आणि प्रोडक्ट्सला पण वेटिंग होती. सीझनमध्ये सगळेच फेस्टिवलमुळे घेत असतात नवीन वस्तू. सो असं काहीसं झालं. त्यांचं फ्रीज आणि फूड प्रोसेसर आम्ही तिथे बुक करून आलो, जे त्यांना 31 ऑक्टोबरनंतर मिळणार आहे. आणि क्रोमामध्ये भरपूर गर्दी होती. आमचे जवळजवळ 1.5 ते 2 तास तिथे गेले, बट आम्ही थांबलो. आमचं असं होतं की आज हे फायनल करूनच जायचं, लेट झालं तरी चालेल. मग आम्ही ते बुक केलं.
सो आता आजीला फ्रीज घ्यायचा होता आणि फूड मेकर. सो आपण आलोय नाशिकला, नाशिकच्या क्रोमाला.
सो ते सगळं करून आम्ही घरी आलो आणि आम्ही दोघी घरी आलो म्हटल्यावर तुम्ही बघू शकता इथे किती पसारा झाला आहे, कारण भरपूर बॅग्स, सामान असं भरपूर काही होतं आणि खूप थकलेलो होतो आम्ही सगळेच. सो नंतर काय मी शूट केलं नाही कुठलीच गोष्ट. आणि हे आहे नेक्स्ट डे मॉर्निंगचं. त्रिशाला इथला मेदूवडा आणि इडली खूप आवडतं. इथे मम्मीच्या घराजवळ एका ठिकाणी खूप छान टेस्टी असा मेदूवडा आणि इडली मिळतं. तर तिने आदल्या दिवशीच सांगून ठेवलं होतं की आजी मला हे पाहिजे. तो सकाळी सकाळी आम्ही तो ब्रेकफास्ट केला आणि त्यानंतर बाहेर पडलो शॉपिंगसाठी. मला काही गोष्टी घ्यायच्या होत्या आणि घरून सासरहून येताना आम्ही आवळे घेऊन आलो होतो आमच्या घरचे. आणि इथे एका ठिकाणी त्या आवळ्यांचा ज्यूस करून मिळतो. सो आम्ही आता तिकडेच चाललो होतो.
म्हणजे याच्यात नाही होणार.
हेच नाही होणार, त्याला मोठा आवळा लागतो.
मोठा आवळा लागतो.
अच्छा, याच्यात
आणि याचं पूर्ण याचं आवळ्याची करतात ती.
हा.
पूर्ण अख्खा आवळ्याची पण करतात ना, त्याचं गोड असतं ते कसं करतात?
हो, ते अख्खा आवळाच पण करतात.
3 किलो.
आणि तुम्ही इथे बघू शकता त्यांनी आवळे पहिले छान स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतले, त्यानंतर त्याचा ज्यूस करायला सुरुवात केली. आणि आवळा हा शरीरासाठी खूप छान असतो आणि आम्ही म्हटलं चला हा आपला घरचा ऑर्गॅनिक आवळा आहे, असा आवळा खाऊन होत नाही तर आपण ह्याचा ज्यूस करून घेऊन जाऊ. सो ते छान स्टोअर करून आपण रोज थोडासा सकाळी ज्यूस घेऊ शकतो. सो आम्ही होत्या तेवढ्या सगळ्या आवळ्यांचा ज्यूस करून घेतला आणि तो ऑलमोस्ट 5 एक बॉटल म्हणजे 5 लिटर असा ज्यूस झाला होता.
त्याच्यातलं सगळं निघून जातं म्हटलं त्याचा काही
हे पण हाताला सुद्धा ओलं लागत नाही.
कोरडा झालाय तो पूर्ण.
त्याच्यातलं सगळं निघून जातं तर तसा त्याचा उपयोगही नाही.
कोरडा झालेला आहे पूर्ण.
तिथे थोडा वेळ थांबून आम्ही आमच्या कामांसाठी बाहेर निघून आलो. त्यांना सांगितलं की आम्ही आमचे कामं करून येतो, त्यानंतर जाताना आम्ही तो ज्यूस कलेक्ट करणार होतो. सो मला एक्झिबिशन्स बघायला खूप आवडतात, माझ्या मम्मीलाही खूप आवडतात. सो आम्ही पहिले एक्झिबिशनला गेलो, ते एक्सप्लोअर केलं. खूप सुंदर वस्तू होत्या. फेस्टिवलमुळे भरपूर नवीन व्हरायटी होती, भरपूर वस्तू बघायला मिळाल्या. बट खरेदी वगैरे मी काही केली नाही, कारण फेस्टिवल होऊन गेलेलं होतं आणि खास असं काही घ्यायचं माझं मन नव्हतं. बट मी खरेदी जरी नसेल करणार तरी मला असतं की नाही एक्झिबिशन लागलं हे मला कळलं तर मी जातेच. मला बघायला पण खूप आवडतं, कारण खूप युनिक वस्तू तिथे असतात जे बाहेर शॉप्समध्ये नाही बघायला मिळत, काही वेळा ते एक्झिबिशनमध्ये मिळून जातं.
सो मी खरेदी जरी नाही केलं किंवा माझं असं असेल की आपल्याला काही शॉपिंग नाही करायची, तरी मी एक्झिबिशन लागलेलं असेल तर ते जाते, व्हिजिट करतेच. मला ते प्रचंड आवडतं आणि तसंच माझ्या मम्मीला पण खूप आवडतं. सो जेव्हा पण मी नाशिकला जाते आणि तिथे कुठेही एक्झिबिशन लागलेलं असेल तर मी आणि माझी मम्मी हमखास आम्ही दोघीच जातोच. एक दिवस तर आम्ही एका दिवशी ऑलमोस्ट 3 ते 4 एक्झिबिशनला व्हिजिट केली होती आणि हो, त्यावेळी आम्ही भरपूर शॉपिंग पण केली होती. सो एक्झिबिशन बघून झाल्यावर तिथेच बाहेर काही फूड स्टॉल होते. सो आम्ही तिथे फक्त कोथिंबीर वडी खाल्ली आणि ऑरेंज ज्यूस, सॉरी ज्यूस नाही, सोडा घेतलेला, तेवढं घेतलं आणि मग नंतर आम्ही एका बुटीकसाठी निघून गेलो. तिथे मला काही कुर्तीज वगैरे घ्यायच्या होत्या, सो ते बघण्यासाठी आम्ही गेलो. मला कधीचच ट्रॅडिशनल ड्रेसेस घ्यायचे होते, जसं तुम्ही मागच्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल, मी मूलचंदला पण गेले होते, बट मला नाही मिळालं काहीच. तर त्याच्याच नेक्स्ट डे मम्मीचा कॉल आलेला, मम्मी या बुटीकला गेलेली होती, तर तिने माझ्यासाठी 2-3 छान ड्रेसेस घेऊन ठेवले होते. सो ते तर होतेच, बट मला वाटलं की चला मी पण आली आहे तर बघूया आता ड्रेसेस झाले, काही कुर्तीज वगैरे मिळाले तर ते घेऊया म्हणून आम्ही गेलेलो. बट ड्रेसेस खूप सुंदर होते, बट 2-3 घेऊन झालेले होते, मम्मीने घेऊन ठेवलेले होते, तर ते नको वाटले मला. आणि कुर्तीजमध्ये मला काही फारसे आवडले नाही, जे फक्त कुर्तीज होते, सो ते काय मला आवडले नाही. मग तिथून आम्ही काही न घेता तिथून निघून आलो.
तर हे सर्व नाही पाहिजे ना.
बट तिथलं कलेक्शन खूप सुंदर आहे, मला खूप आवडलं. भरपूर ड्रेसेस आवडत होते आणि जे मम्मीने माझ्यासाठी 3 ड्रेसेस घेऊन ठेवलेले आहे, मी ते कधीतरी पुढच्या व्हिडिओत नक्की दाखवेल. खूप सुंदर कलेक्शन आहे, युनिक आहे आणि हेवीमध्ये पण आहे आणि नॉर्मल असं डेली यूजसाठी वगैरे असं पण कलेक्शन त्यांच्याकडे खूप सुंदर बघायला मिळालं.
अंदर ये आएगा उसके शॉर्ट ब्लाउज, क्रॉप टॉप.
आमची सगळी कामं करून घरी येईपर्यंत संध्याकाळचे ऑलमोस्ट 5:30 वाजले होते आणि खूप भूक लागली होती. तर म्हटलं चला सायंताराचा साबुदाणा वडा खाऊया. नाशिकचा खूप फेमस असा हा साबुदाणा वडा आहे सायंतारा, आणि जे नाशिकचे आहे त्यांना नक्कीच माहीत असणार. आणि मी नाशिकला आले की हा साबुदाणा वडा नक्की खाते. तुम्ही पण कधी आले तर नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी असतो, एकदम क्रिस्पी असतो, मला प्रचंड आवडतो. सो नाशिकला आली की मी हे खातेच खाते. घेणार आहे तू पण. तर इथे ह्या 5 आवळ्याच्या ज्यूसच्या बॉटल तयार झालेल्या आहे.
नाही, आता काहीच नाही टाकायचंय त्रिशा, चहा उकळू दे पहिले.
माहिती आहे.
काय करते त्रिशा तू?
चहा बनवत आहे.
कोणासाठी?
पप्पांसाठी, अंकल आजोबासाठी, तुझ्यासाठी आणि आजीसाठी.
तर त्रिशा इथे आमच्यासाठी चहा बनवते.
1, 2, 3, 4, 5
भरून घे.
भरून घ्या, आजीचा चमचा एकदम छोटा आहे. डन.
आणि चहा साखर.
भरून भरून गच्च.
2, 3, 4, 6.
गेलं. चला, हंड्यातनं घ्या ओतून.
उकळायचं असतं ना?
आणि ज्या ताईंकडून आम्ही हा आवळ्याचा ज्यूस बनवून घेतलेला त्यांनी सांगितलेलं की प्रत्येक बॉटलमध्ये एक चिमूट असं मीठ घाला आणि हलवून तो फ्रीझरमध्ये ती बॉटल ठेवा की ते काळा नाही पडत ज्यूस आणि जास्त दिवस अगदी फ्रेश राहतो आणि वर्षभर तरी तो तुम्ही आरामात यूज करू शकता असं त्यांनी सांगितलेलं. बट माहीत नाही आम्ही वर्षभर यूज करू की नाही, कारण हे 5 बॉटल आम्ही माझ्यासाठी घरी, माझ्या सासरी, ताईंकडे आणि मम्मीकडे अशा आम्ही ह्या डिवाईड करणार होतो. तो 1 लिटर तरी असा हा आहे. बट he टीप तुम्ही पण फॉलो करू शकता की एक चिमूटभर मीठ टाकून ते फ्रीझरमध्ये ती बॉटल ठेवून द्यायची. सो काळा नाही पडत आणि जास्त दिवस यूज करता येतो.
काय करत आहे तू आई? काय करत आहे?
मी ते आवळ्याचा ज्यूस मीठ टाकलाय आणि आता ते फ्रीझरमध्ये ठेवते.
काय करत आहे तू आजी? काय करत आहे तू?
मी ना तू चहा केला ना, तो गाळणार आहे आता.
अच्छा.
विचारली होती. किती घेतलं?
कसा बनला चहा?
एकदम भारी, मस्त.
Thank you.
बाजूला ठेवा.
तू पण दे रिव्ह्यू.
ठेवू का बाजूला? परत घ्यायला लावू.
आई, तू पण दे रिव्ह्यू.
मी पण देऊ? तू छानच करते, मी कालच म्हटले ना, काल दिला होता रिव्ह्यू.
पण रिव्ह्यू दे ना पण.
एकदम मस्त, छान.
Thank you.
मला तरी.
कुठे चालली त्रिशा?
शगुनला.
काय ते?
एक वेज थालीचं हॉटेल आहे.
त्याच्या आधी कुठे जाणार आहे पण आता आपण?
City centre.
काय ते?
मॉल आहे.
मग सिटी सेंटर मॉल म्हण ना, सिटी सेंटर काय कळणार आहे लोकांना?
हा.
सिटी सेंटर मॉलला चाललोय आम्ही.
सिटी सेंटर काय कळेल? सिटी सेंटर मॉलला चाललो ना.
हा.
कशासाठी, कोणाचं शॉपिंग आहे?
मला नाही माहिती, पण मला बाबाच्या बर्थडेचं शॉपिंग आहे.
बाबांच्या बर्थडेचं शॉपिंग आहे.
बाबाच्या बर्थडेचं शॉपिंग ऑलरेडी झालंय.
आजी घेणार आहे.
आजी घेणार आहे आता.
आपण रहीमपूरच्या आजीच्या शॉपिंगसाठी चाललोय.
रहीमपूरच्या आजीला हा घ्यायची.
चप्पल घ्यायची.
आपण मम्मीसाठी बुक घ्यायला चाललोय.
अरे बा, मम्मीसाठी.
सगळ्यांचं ज्याचं त्याचं ठरलेलं आहे काय घ्यायचंय.
कोणी काय घ्यायचं, कोणी काय.
प्रत्येकाचे प्लॅनिंग झालेलं आहे, कोणाला काय घ्यायचं, कोणाला काय नाही घ्यायचं.
सो घरी जाऊन फ्रेश वगैरे होऊन चहा घेऊन आम्ही पुन्हा बाहेर पडलो. त्रिशाला शगुनची व्हेज थाळी खायची होती. तिला तिथली थाळी खूप जास्त आवडते. म्हणजे ती नाशिकला येण्याआधीच तिने मम्मीला पप्पांना माझ्या सांगून ठेवलेलं असतं की मी आली की आपल्याला शगुनला जायचं आहे म्हणून. सो आता आम्ही मॉलमध्ये आलो. आईंसाठी चप्पल घ्यायची होती मला. सो ती घेऊन झाल्यानंतर आम्ही शगुनला जाणार होतो.
काय? हा.
दिसते का? सेम आहे, फक्त बेल्ट आणि खालच्या डिझाईन मध्ये फरक आहे. ही
मम्मा, काय करतेय तू?
शॉपिंग आजीची.
छावा आहे का?
कुठलं पाहिजे?
छावा.
छावा सेक्शन असेल ना इथे. इकडे इकडे बघ त्रिशा, इकडे इकडे.
इकडे.
मराठी बुक्स कुठे आहे विचार पहिले, मग तुला छावा पटकन सापडेल.
हा.
वाच.
हा हा, मिल गया.
बट ते ओरिजिनल छावा आहे का? त्यावर लिहिलंय शिवरायांचा छावा आणि जे छावा बुक्स आहे त्यावर फक्त छावा असतं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा.
ते दुसरं आहे का बघ बरं. अंकल आजोबांना विचार हेच आहे का म्हणून.
हा, व्हेरी नाईस.
इकडे आहे.
नुसते पळू नको ना, जरा बघ ना इकडे तिकडे.
छावा.
नाही.
वेगळं आहे ना?
हा, नाही, हे नाही छावा.
हा, हे नाही, मी तिला तेच बोलली, ओरिजिनल छावावर फक्त छावा लिहिलेलं आहे.
ओरिजिनल छावा नाही. फक्त छावा लिहिलेलं.
अच्छा, तुम्ही
50 घेऊन आपण.
छावा, पण तू वाचशील का पूर्ण?
मॉलमधली सगळी शॉपिंग वगैरे करून झाल्यानंतर आम्ही इथे शगुनला आलो, त्रिशाच्या फेवरेट हॉटेलला, जे की व्हेज थाळीचं आहे. आणि खरंच इथलं जेवण खूप छान आहे, टेस्टी आहे, मला पण आवडतं. म्हणजे त्रिशा दर सुट्टीला इथे आली, मी आणि राजेश नसेल तरी ती पप्पांना मम्मीला इथे घेऊनच यायला सांगते आणि तिला इथलं जेवण खूप आवडतं. तिथे जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्ही कॉलेज रोडला हॉट चॉकलेट वगैरे पिलो. छान असा आजचा दिवस स्पेंड केला. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.